नमस्कार, साथी न्यूज MH 11 या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. माननीय राज ठाकरे व माननीय उद्धव ठाकरे यांच्या भूमिकेकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेले आहे आणि या विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. माननीय राज ठाकरे यांनी त्यांची भूमिका व्यक्त केलेली आहे की मी माननीय उद्धव ठाकरे यांच्याबरोबर जाणार आहे. आमच्या घरातील सर्व भांडणे आता सध्या मिटलेले आहेत, आमच्यामध्ये कोणतेही मतभेद नाहीत. आणि असं जरी असलं तरी माननीय उद्धव ठाकरे यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे. एका जाहीर सभेमध्ये ते बोलत होते की माननीय राज ठाकरे साहेब हे जर शिवसेनेबरोबर माननीय म्हणजे शिंदे गटाबरोबर कधी जाणार नसतील, त्यांच्या पंक्तीला कधी बसणार नसतील, तर त्यांनी माझ्याबरोबर यायला कधी हरकत नाही. म्हणजे त्यांनी भाजपबरोबरही कधी नाही गेलं पाहिजे. असं जर असेल तर माननीय राज ठाकरे साहेबांनी उद्धव ठाकरे साहेब यांच्याबरोबर यायला काही हरकत नाही, अशी भूमिका माननीय उद्धव ठाकरे साहेब यांनी मांडलेली आहे. माननीय राज ठाकरे साहेब यांची गेली 10 वर्षापूर्वी त्यांची भूमिका असेल, त्यांचं काम असेल, तर आपण जर पाहिलं याकडे थोडासा जर आपण दृष्टिक्षेप टाकला तर आपल्याला असं पाहायला भेटतं की माननीय राज ठाकरे साहेब यांनी कधी माननीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, त्यानंतर काँग्रेस पक्ष असेल, या काँग्रेस पक्षाचा जाहीर प्रचार करताना आपल्याला ते दिसले होते. परंतु असं असताना भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून माननीय राज ठाकरे साहेब यांच्यावरती जहरी टीका करण्यात आली होती की माननीय राज ठाकरे साहेब हे काय पैसे घेऊन असेल किंवा त्यांचे पॅकेज घेऊन असेल किंवा ते काँग्रेसचे पोपट आहेत असे म्हणून माननीय भारतीय जनता पार्टीचे अनेक नेते आहेत यांनी त्यांच्यावरती जहरी टीका केली होती. परंतु काही कालानंतर दुसऱ्या निवडणुका लागल्या आणि यावेळेस माननीय राज ठाकरे साहेब यांनी पुन्हा पुन्हा भारतीय जनता पार्टी यांच्याबरोबर जाऊन त्यांचा प्रचार म्हणजे काही भाषणांच्या माध्यमातून त्यांची भूमिका काय आहे हे जनतेसमोर मांडण्यास सुरुवात केली आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या बाजूने बोललं काय आणि प्रचार काय केला काय एकसारखंच झालं. त्यामुळं काही असं माननीय शरदचंद्रजी पवारसाहेब <clears throat> असतील किंवा काँग्रेस पक्ष असेल यांना वाटलं की माननीय राज ठाकरे साहेब हे भारतीय जनता पार्टीचा प्रचार करत आहेत म्हणूनच की काय शरदचंद्रजी पवार आणि काँग्रेस पार्टीचे अनेक नेते यांनी राज ठाकरे साहेब यांच्यावरती जरी टीका केली होती. काही जणांनी त्यावेळेस बोलून दाखवलं की राज ठाकरे साहेब हे पोपट आहेत, म्हणजे जे काय ते दुसरे पक्ष सांगतील ते हे बोलतात. म्हणजे राज ठाकरे साहेब यांची पहिली यापूर्वीची जर तुम्ही भूमिका पाहिली तर परप्रांतीय असतील ते परप्रांतीयांना पळवून लावण्याची भूमिका म्हणजे त्यांचे जे काही कार्यकर्ते आहेत, नेते मंडळी असतील, यांनी परप्रांतीयाला हातामध्ये दांडके घेऊन त्यांना पळवून लावण्याची, त्यांना मारण्याची भूमिका त्यावेळेस घेतली होती. गेले 15 वर्षाचा हा विषय आहे. त्यावेळेस त्यांनी परप्रांतीयांना पळून जातो मी तर राहू नका महाराष्ट्रामध्ये, बाह्य लोक महाराष्ट्रामध्ये चालणार नाहीत, अशी भूमिका माननीय राज ठाकरे साहेब यांची होती. परंतु आता ती त्यांची भूमिका आता त्यांना ते बोलताना तसे दिसत नाहीत, त्याविषयी त्यांची भूमिका मावळ झाल्यासारखी दिसते. आता पुन्हा त्यांना एकदा हिंदी भाषा याविषयी त्यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे आणि हिंदी भाषेला राज ठाकरे साहेब यांनी जरी विरोध केला असला तरी भारतीय जनता पार्टीचे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनीही ठासून सांगितलेलं आहे की तुम्हाला हिंदी ही मान्य करावी लागेल आणि इयत्ता पहिलीपासून हिंदी सुरूच होणार आहे, परंतु त्याचबरोबर मराठी भाषेलाही प्राधान्य दिलं जाईल हेही त्यांनी तिथं सांगितलेलं आहे. म्हणजे राज ठाकरे यांची पुढील भूमिका काय आहे? खरंच राज ठाकरे हे माननीय उद्धव ठाकरे साहेब यांच्याबरोबर जाणार का ते त्यांच्याच पक्षामध्ये जाणार का? आता हे आताच्या नगरपालिकाच्या निवडणुका लागत आहेत, आता महानगरपालिका नगरपालिका लागत आहेत मुंबईच्या, आणि ह्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून माननीय राज ठाकरे साहेब उद्धव ठाकरे साहेब यांच्याबरोबर जाणार की ते त्याच आहे त्या पक्षामध्ये आहे तिथं स्थिर राहणार? मनसे पक्षाची पुढील भूमिका काय याविषयी आपण इथून पुढे नजर ठेवून राहणारच आहोत आणि काय नक्की त्यांची भूमिका असणार आहे हे आपण ते पुढे जाणून घेणार आहोत. आपण साथी न्यूज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपण असेच आमच्याबरोबर जोडून राहा. साथी न्यूज चॅनलचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. धन्यवाद.